नमस्कार, S News Maharashtra आपल्या सर्वांचे स्वागत. बहे-बोरगाव येथे ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरची सोडली हवा, बळीराजा शेतकरी संघटना आक्रमक. यंदाच्या गळीत हंगामात ऊसाला प्रति टन चार हजार रुपये दर आणि दुसरा हप्ता पाचशे रुपये जाहीर करावा, अन्यथा महाराष्ट्रात ऊस आंदोलन तीव्र करू, असा इशारा बळीराजा शेतकरी संघटनेनं दिला आहे. संघटनेचे नेते गणेश शेवाळे यांच्या उपस्थितीत बहे-बोरगाव येथे ऊसाची वाहतूक करणारे ट्रॅक्टर अडवून त्यातील हवा सोडण्यात आली. सरकार लाडक्या बहिणीला पैसे देते, निवडणुकींवर कोट्यवधी रुपये खर्च करते, मात्र दिवाळीला शेतकऱ्यांना ऊसाचे पैसे दिले नाहीत. शेतकऱ्यांची लूट का करता, असा सवाल यावेळी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी केला. दक्षिण महाराष्ट्रात साखर कारखान्याचा गळीत हंगाम सुरू झाला आहे. ऊस तोडणी सुरळीत सुरू असताना बळीराजा शेतकरी संघटनेचे गणेश शेवाळे यांनी बहे येथे ऊस आंदोलनाची ठिणगी टाकली. विधानसभा निवडणूक पार पडताच बळीराजा शेतकरी संघटना आक्रमक झाली आहे. आंदोलनात हसन मुल्ला, शहाजी पाटील, अशोक सलगर आदींसह शेतकरी कार्यकर्त्यांचा समावेश होता.
याला नंबर नाही, ह्याला परवानगी काय, ह्याला का नाही सरकारी परवानगी नाही, ह्याला म्हणायचं अंगद. ह्याला आरटीओची परवानगी नाही, चोरीचं वाहन असले का आहे, ऊस तोडा दर जाहीर झालेला नाही. आणि इथं भयात बघा आम्ही सगळी थांबवले, जयवंत पाटील आहेत, आम्ही आहेत, बघा सगळी घ्या, काय अडचण नाही. शेतकरी संघटनेचे आता ह्यांना प्रेमानं सांगून सोडायला लागलोय. आठ दिवसात दर पासिंग नाही, या ट्रॅक्टरला नंबर नाही, काय सुद्धा नाही.
याचं पासिंग आहे का? पासिंग आहे का? इन्शुरन्स आहे का?
यांना दरवर्षी आम्ही लहानपणापासून आंदोलनच करायचं काय, निवेदन दिलंय, ट्रॅक्टरवाला गरीब असते म्हणून आम्ही सोडतोय.
आणि मग कसं आहे शासन श- हां
ह्यो पहिला व्हिडिओ महाराष्ट्रातला आहे, व्यवस्थित सोडायला लागलोय.
त्यांना शेतकरी कुठ
मंत्रिमंडळाचा विस्तार नाही म्हणून आम्ही गप आहे. मंत्रिमंडळ जाहीर झाले की ऊसाचा दर जाहीर होणार आहे. जरा आठ दिवस मामा थांब खाली या. यांना ऊस तोडायला आठ दिवस जायचं नाही, आंदोलन जाहीर होणार आहे. चार हजार रुपये दर जाहीर होस तर ऊस काय तोडू नका. सकाळ सकाळी काही टायर आम्ही फोडत नाही, काय नाही, प्रेमानं सांगतोय. काय मामा, हा काय तुमचा ट्रॅक्टरचं कागद नाही, शाला अंगतला परवानगी नाही, गाडीला आरटीओ टू व्हीलर गाडी धरतोय या पोरांची टेबल गेल्या दवाखान्यात, ही म्हणावं आरटीओ आणि पोलिसांनी म्हणावं धरा की ट्रॅक्टरला नंबर नाही, टायर नाही, फुटलंय, ट्रॅक्टरला नंबर नाही. आणि ऊसाचे तोड आम्ही बंद पडले की आमच्यावर केस घालते ती. ही सगळं चोर हेच आहे ती,
एका आर टी ओचं लक्ष आहे का? इन्शुरन्स एकाही वाहनांचा नाही अपघात.
कशाचंच काय नाही.
हां, परवा की आर टी हां.
आणि ह्यांना पण अजून दर ठरलेला नाही, तोडणारच नाही. माहिती आहे का किती रुपये हजर आहे तुम्हाला? मग कशाला तुम्ही बायका पोरं गारठ्याच घेऊन येताय? आठ दिवस जरा शांत बसा. कोण विचारलं तर सांगा शेतकरी संघटनेच्या माणसाने सांगितले म्हणून. काय तोडू नका, जाऊन गेला तर तोडलं तर मी इथं अडवणार आहे.